असे रीलमध्ये काय पण दाखवत असं.
आम्ही ना जेव्हा रूममध्ये होते ना तेव्हा पप्पा बोलले आई सारखंच केलं आणि मम्मी सारखंच.
काय?
हाय गाईज, मी आहे Jiyal. आज ना मला रील्स बघून बघून ना एवढं मन झालं ना मोदक खायचा. आज माझं हे मन झालं की आई माझ्यासाठी बनवेल मोदक.
हाय गाईज, मी आहे Jiyalचा बाबा आणि मी ही आहे Jiyal. सो आज आहे संडे आणि आमचा जरा मूड झाला आहे की मोदक खायचा आहे आम्हाला. तो आता आम्ही बनवतोय मोदक. तो बघूया मोदकला काय काय लागतं आणि मोदक कसे बनतात.
पडला पाणी.
काय हात नको लावू.
एका मुलीला ओरडा भेटलेला आहे.
हे बघा, मी ह्याचे 2 पीस केलेले आहेत.
पडक पडक पडक.
तर सगळ्यात पहिले घ्यायचं तूप कढईत. की तूप गरम झालंय. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत हा खवलेला नारळ. त्यामध्ये
टाकलं एक वाटी गूळ,
आपण याच्यामध्ये आता हे नारळ भाजून घ्यायचं तुपामध्ये. आता टाकलं याच्यात गूळ. चला काय टाकतंय?
वेलची, जायफळ पावडर.
आणि जायफळ पावडर.
म्हणजे वेलची आणि जायफळ पावडर एकत्र असायचं ते.
अच्छा, या प्रकारे आपला सारण झालेलं आहे रेडी. आणि आता घ्यायची आहे तांदळाची उकड. आता हे आम्ही आणलेलं आहे इथे केळवे मोदक पीठ. मी तो चाळून घेते. पीठ चाळून झाल्यावर दीक्षाला लगेच स्वच्छ करायला आवडतं, सगळं फटाफट स्वच्छ.
इथे तिथे दाखवा ना.
आणि इथे पसारा आणि इथे सगळं स्वच्छ. आता काय मम्मी?
आता काय मीठ टाकायचं, तूप टाकायचं
पाण्यामध्ये
पाण्यामध्ये.
हे शेफ चेंज झालेलं आहे, असिस्टंट आले आता मळायला. मम्मी आणि पहिले आम्ही हे लाडू बनवायचे ना मोदक, ते उरायचं का माहीत नाही, पण ते एक ते लाडू बनवायचे काहीतरी मम्मी, तसे गोल गोल. तर मी त्याला काय बोलायचं, काय बोलायचं त्याला, काय बोलायचे?
उंडरे बोलायचे, उंडरे, नाही तर मग उंडरे.
उंडरे. हां, ते काय असायचं, कशा करता करायचं ते?
हा, ते उंडरे करायला लागायचे.
ते कशा करता?
हे केले ना शिंगोले याचे केले ना लाडू कालीचे, का त्याच्यामध्ये ते करायचेच थोडे तरी.
हां <laughs> हां, अच्छा. त्याचं मस्त ते पिठामध्ये सारण टाकायचं सगळं ना? कसं करायचं, कसं करायचं?
हा, सारण टाकायचं आणि मग ते गोल गोल लाडू वाळायचे ते.
जसं मळताना,
मग ह्याच्याबरोबर ते करायचेच थोडे तरी.
म्हणजे मळतानाच टाकायचं का?
मलताना टाकायचं पीठ. आधी कसं पीठ होता, म्हणजे पिठामध्येच ते नारळाची सोय टाकायची.
हां,
ती सारण टाकला तो त्याच्यात टाकून द्यायचा, मळायचा.
आपण जो सारण बनवतो त्यात टाकून द्यायचं आणि तो मळायचा.
अंडर ट्रेनिंग जीएल पण आहे आता Modak बनवायला. बघू जीएलचा Modak कसा बनतो.
ह्याच्यापेक्षा ते शेपच घ्यायचं होतं ना,
जीएलचे पण पारी बनत चालली आहे मोदकाची. वा वा जीएल, ये हा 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 जबरदस्त.
असं घ्यायचं ना. हे काय मशीनने काय करतात?
मम्मी असं बनवेल प्लेन. आता तू कसं करते हाताने?
तसं ते त्याच्याने कर.
तर तुला येत नाही, मम्मीला पण येत. मम्मी जरा मशीन नाही करणार आहे.
मी करू का मशीन?
घे हे घे.
हातावर मम्मीला करू दे एक.
रील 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 बघ.
हे बघ, आता मी असं केलंय ना, हे याला असं हात घे पाण्याचा आणि याला हे बघ.
आमच्याकडे 3 जनरेशन 3 Modak बनवत आहे. छुटकी बडकी सगळे आलेत Modak बनवायला.
छुटकी बडकी सगळ्यात मोठी.
आम्ही कुठल्याच प्रकारची ऑर्डर घेत नाही, कारण की आम्ही ऑर्डर घेतो तर आम्ही असे वेळ करत बसू.
असे Modak होते बघ, असे तीन प्रकारचे. याच्याने पण दाबू का नको ना?
हां, मग त्याचं ते असं प्रेस होईल.
आई इथे बाहेर आला मग.
<laughs>
हलके दाब ना, एकदम दाबायला लागले ते.
हा, तेव्हा असे रील मध्ये काय पण दाखवत असं.
ते दिशा रील बघून वेडी झाली, ह्याच्याने मी ह्याच्यानेच बनवेल.
हम्म.
त्याच्या होते का बघू. हो, त्याच्यानं होत असेल. ती पण प्रॅक्टिस. अरे वा, जीएलची पारी झालेली आहे. तर जीएलचं टाकताना आहे सारण आणि बनवणार आहे मोदकी. बघ तू बनवणार खरं सांग.
आईने हे केलं.
वरचा वाळू दिला तिने, भरण सारण भरलेला पण घे झाला ना.
असं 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 असं. सॉरी, आम्ही शूट नाही करत परत एकदा, परत दुसऱ्या मध्ये शूट करतो आता मी. हां चला घ्या. तुझं काय, तुझं कुठपर्यंत आलंय?
माझं परत परत करते, होतच नाही याच्याने. हातानेच करेल लागेल. हे बघ, जास्ती दाबला का डायरेक्ट चिपकून जाते.
एवढा का?
पण तू हाताने करू शकतेस मला माहिती आहे.
हे घे.
मग तू का नाही करतेस?
हाताने येते मला उलट, मी मागच्या वर्षी.
मग तुला तू मागच्या वर्षी केले होते छान, ते कळ्या पाडलेले.
तू केलेलं ते गेल्या वर्षी मस्त ते केलं ते.
हे बघ.
मी कुठे गेलेले तेव्हा? हिनेच केलेले, हिनेच केलेले सगळे.
मग ते दिशानच केले होते तसं. कॉम्पिटिशन जोरात आहे जीएल आणि मम्मीचा.
ती बघ फास्ट करते ना जियल पण.
मग जीएलची पारी झाली बा. अशी जीएल रोज बनवता, जीएल लगेच सुगरण.
हा.
आईला आणि मम्मीला करायची गरजच नाही.
तेच तर, मग जीएलच.
आई चहा पत्ती काय?
आई कॉफी पिते आणि Modak बनवते. स्वॅग आहे हमारे आजी का.
जियल तुला पण बनवलंय मी.
जीएलचे कसे मस्त पाऱ्या येतात, कळ्या येतात, कळ्या कळ्या येतात. वा वा GL, keep going keep going. वा वा नाईस. आहा येस.
जीपमध्ये आहे ना.
हो हो, मध्ये मध्ये दात बाहेर आहेत मध्ये.
असं हे पातळ व्हायला पाहिजे ना असे.
सो जेलला पारी तरी जमलेली आहे ऑलमोस्ट. कळ्या नाही जमल्या तरी पारी जमलेली आहे. कळ्या पण जमल्या, तर ते वाळायला जमत नाही आहेत ना जेल. ते पण जमेल, पण तिला सवय नाही अजून एकटीला करायची, तिला कोणाची हेल्प लागतेच ना जेल. बघू विदाऊट हेल्प काय करू शकते बघू आज जेल. चॅलेंज आहे जेलचा. जर जेलने विदाऊट हेल्प जर एक मोदक रेडी करून दाखवला मला तर संध्याकाळी सगळ्यांना पिझ्झा पार्टी.
हा,
काय
गाईज, आम्ही ना जेव्हा रूममध्ये होते ना तेव्हा पप्पा बोलले सगळ्यांना पिझ्झा पार्टी, जर हिला ओळखली तर ही कोण आहे.
काय कोणाला ओळखायचं होतं? कोणाला ओळखायचं होतं? काय ग, कोणाला ओळखायचं होतं?
काहीतरी व्हिडिओ बघून असं
असं काहीच नव्हतं, मी काय बोललोच नव्हतं काय ओळखायचं. काय सांगितलं ओळखायला सांगितलं तुम्ही?
काहीतरी व्हिडिओ. आई हे बघा असं.
जसे काय बोललो ओळखायला बद्दल का?
नाही बाबा, मला लक्षात नाही.
गाईज हे बघा, आता मी आईसारखंच केलं आणि मम्मीसारखंच.
ओके चालेल चालेल. जीएलचे कळ्या मस्त का? आता काय करणार जीएल त्याच्यामध्ये?
हे टाकणार खोबरे.
बघू टाक बरं.
संपायला आलाय. कसं काय बनवायचं?
नाना नाना नाही पीठ. अरे वा, दिसत अजून एक रेडी झालेला आहे.
पण तो अशा कळ्या दिसत नाही त्याच्या ना, अशा दिसायला पाहिजेत.
मम्मी जाऊ. अरे वा,
हे बघा आई, हे एवढा
माझं हे मस्त आलं. फक्त इकडं फाटतो जरा थोडंफार.
you can do it.
हां.
Yes, चालेल आपल्याला होऊ दे ना.
मला आकडा ठीक आहे.
काय ना शेप असं काय नाही जेल, खायचंच आपल्याला कसा पण आला तरी. वा मस्त, नाईस.
हं. हे बघ, असं करून
झालं.
थोडंसंच आईने टचअप केलं, बाकी सगळं मीच केलं.
सगळं तूच केलंय.
येस येस, कळलं मला. चालेल, गुड. झालेलं आहे माझा Modak, थोडंसं फुटलेलं आहे पण प्रॉपर झालं आहे.
बघू.
माझ्यासमोर आहेत Modak आणि इथे उरलेल्या पिठाची झालेली भाकरी आणि पिठलं. सो आता मी ते खातोय नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता माझा भाकरी आणि पिठलं मी खातोय. म्हणजे तिला पहिला Modak गरमागरम. गरम आहे नाही ना?
आणि टेस्टी आहे.
टेस्टी पण आहे. अरे वा मस्त.
माझे दोघे फुटलेले मी.
आलाय.
हा पण
तोच खायचा होता ना फुटलेला तुझा.
हा मला पप्पाने बनवलाय. छोटा वन खाऊया मला नाही डरला. छोटा वन कोणासाठी?
सगळ्यांसाठी.
चीज आहे.
दुसरा पिझ्झा ओपन होत आहे. येस,
Oh my God.
आहे volcano.
Oh my God.
आ खा. आ चीज.
तुम्हाला माझा नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.